विष्णूनगर पोलीस स्टेशन हद्दीत सिद्धार्थनगर ऐश्वर्या हॉटेलजवळ डोंबिवली पश्चिम येथे एक इसम गांजा हा अंमली पदार्थ विक्री करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाल्याने त्या अनुषंगाने परिमंडळ 3 हद्दीत कारवाई करण्याकरिता नेमलेल्या पथकातील PSI Chavan, PS 8135 Gautam Jadhav, PS 2898 Gujar, PS 6102 Sonawane असे गांजा विक्री करणाऱ्या इसम नामे लीलाधर सुरेश ठाकर, वय 35 वर्ष, राहणारा कोपर क्रॉस, सिद्धार्थनगर, हनुमान मंदिर शेजारी, डोंबिवली वेस्ट हा त्याच्या ताब्यात एकूण 80,175 रुपये किमतीचा 3207 ग्रॅम चला वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ विक्री करताना मिळून आल्याने त्याच्यावर विष्णूनगर पोलीस स्टेशन नंबर 58 2025 NDPS act 8 क 20 ब आणि प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. The bureau report, Discovery TV News.
हां, नमस्कार. परिमंडळ 3 कल्याण परिमंडळामध्ये 1 जानेवारीपासून अंमली पदार्थाची जी मोहीम सुरू आहे, त्याच्या अंतर्गत केलेली कारवाईच्या संदर्भात थोडक्यात माहिती आहे. याच्यामध्ये कालच रात्री विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंमली पदार्थ विरोधी जे टीम आहे, त्या टीमने त्या ठिकाणी 3.5 किलोपर्यंत गांजा आणि एक इसम त्यामध्ये अटक केलेला आहे. अशा प्रकारच्या ह्या कारवाया मागच्या 1 तारखेपासून, 1 जानेवारीपासून ह्या अंमली पदार्थ विरुद्ध सुरू आहे पूर्ण झोनमध्ये. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत टोटल 8 गुन्हे ह्या संदर्भात दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत 13 आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये MDच्या विषयीचे 2 गुन्हे दाखल केले आहेत. दोन ठिकाणी आपल्याला MD मिळाले आहेत. त्या संदर्भामध्ये 44 ग्रॅम MD आत्तापर्यंत आपण ह्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे गांजाच्या अनुषंगाने आपण आत्तापर्यंतच्या चार कारवाया केलेल्या आहेत. त्याच्यापर्यंत आत्ताच्या अंदाजे 6 किलोपर्यंत गांजा आपण रिकवर केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या कोरेक्सच्या बॉटल ज्या आहेत, त्या नशा करण्याकरता यूज करतात, अशा पण दोन केसेस आत्तापर्यंत या पूर्ण परिमंडळामध्ये केल्या आहेत. अशा प्रकारे एकूण 44 ग्रॅम MD, 6 किलोपर्यंत गांजा, जवळजवळ 232 बॉटल्स ह्या कोडिनयुक्त जे कोरेक्स औषध आहे त्याच्या, असा एकूण 3.5 लाखाच्या पेक्षाही जास्त मुद्देमाल या पूर्ण कारवाईपर्यंत मध्ये आतापर्यंत 1 तारखेपर्यंत जप्त केलेला आहे. आणि ही परिमंडळमधली कारवाई अशाच प्रकारे सुरू राहणार आहे. जे जे विक्री करणारे असेल आणि सेवन करणारे, या दोघांच्यावरती ही कारवाई ही पूर्णपणे झोनमध्ये सुरू आहे आणि ती अशा सर्व कुठे हद्दीमध्ये आणि पूर्ण झोनमध्ये ही सुरू राहणार आहे.